बब्या, अरे ती तुला ऐक ना, मी काय सांगतोय, आईला आहे ना बोलू नको आजपासून.
बाबा गेल्यावर बोला, बाबा समोर बोलू नको.
बबड्या, हिरो, ऐ पाटील, अरे हो काय चाललंय?
बाबा गेल्यावर बोल, बाबा समोर बोलू नकोस.
मी तर नसतो बाबा बोललो. बब्या, ऐ बब्या, मी तर बोललो नसतो. तू चार वेळा तू माझ्या समोरच तिचा लाड करतोय आणि काय हा नो करतोय नुसतं.
हात लावून बोलून घेते जवळ.
आणि मग तू माझा तू तिचा लाड काय का मग सांग बरं बबड्या. घ्या, बस झालं, बस तुझे नाटकं सरक. मी तुला बंदच करतो बोलायचं, बोलू नको तिला अजिबात बाबड्या.
फक्त हॅ म्हण.
अरे काय लावलंय बाबड्या, माझ्यासमोर नाटकं उतरतो नुसते, हा नो करतोय.
नको नको लागते बाबड्या. गुंदल मुंदल बाणाची छान नाही काय, छान नाही काय, छंगा बडे मला छंगा, छंगा बडे मला छंगा छंगा. गुंदू इथे माझे गुंदले मुंदले भुंदने धुंदने छगन तुच्चे माझे बाण तू हो छगन छुंदड बाण आहे माझे तू छुंदड.
बाबा हाय होय सुंदर आहे तिचं बाळ. हा, आणि माझं नाही का? माझा नाही का लाडका? आहे का? हा.
<laughs> कच्च बाई बोलतय ग माझे भुंग बाण.
<laughs>
अच्छा माझ्या भुंग आहे का, सुंदर भुंग आहे माझ्या भुंडाचे.
आमच्या दोघाचा पण लाडका आहे ना तू? होय ए बाबड्या, हाय दोघाचा बी लाडका आहे. पण मी तर बोललो नसतो बा आईला. ए बाब्या, ती सोडून गेली तुला दांड्या खेळायला ना, उगाच काय तू चार वेळा नादी लागतो. तू आपलं बाबाचाच लाडका आहे तू, आहे ना बाबाचा लाडका?
बघ चिडलं.
चबक चिडतंय माझ्यावर. तिच्याविषयी आईविषयी काय बोललं की लय राग येते. अरे ती बबड्या, बब्या, ए ती तुझी, अरे तुला नाटकी ऐक की, ए नाटकी पोरा.
काय झालं म्हणा?
अरे तू तुला येडा म्हणली काल.
काय?
काय काय गप्पा की सारखंच त्रास देते, चिडायला लागले. झोप, बरं नाही, सगळ्यांच्या लाडका आहे तू. हो झोप. धर, हात घे माझ्या चटकून.
थांब सर, हात काढ, हात काढ एक मिनिट. Babdya, ती येडा म्हणली काल तुला, आता कशाला बोलतो तिला? बरं चल येऊ. बरं ठीक आहे बाबा, चल बस झोप बाबा.
चल बाबा, बरं नाही, बरं नाही, बरं नाही, बरं नाही, बरं.
हाय तिचा लाड कायच तू. अरे कशाला नादी लागतो तिच्या? जरा बाबा खाली. ते एक मिनिटात भांडणं मिटते बघा. हे बंद करा रे भांडणं, चला उठा. चल बब्या, Babdya सांग त्याला. ब्राउनी ये बाहेर, चल. शंभू गेलं पोरग पाणी प्यायला. क्यूट पोरग. आईविषयी किती कान भरवले तरी भाऊ ऐकून घेत नाही, असला येऊ. चला रे उठ शंभू, शंभू चला, भांडणं करू नका, खाऊन घ्या, उठा, चल चल बाहेर.